महाड नगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी पक्षातील गळती सुरूच असून त्याला आणखी एक मोठा धक्का बसलाय. राष्ट्रवादी पक्षाचे माजी नगरसेवक काका वैष्णव यांचे सुपुत्र पलाश वैष्णव यांनी नामदार मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या कार्यशैलीवर विश्वास ठेवून शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केलाय. त्यांच्यासोबत सहकारी नीरज चौधरी, सागर कारेकर यांनीही शिवसेनेत प्रवेश केलाय. यामुळे महाड शहरातील राष्ट्रवादी पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता वाढली असून निवडणुकीपूर्वी पक्षाला लागलेली गळती थांबवण्याचं नावच घेत नाहीये. यावेळेस शिवसेनेचे माजी नगरसेवक सुनील अगरवाल, ॲडव्होकेट सनी जाधव, तालुका प्रमुख बंधू तरडे, आशिष चिखले, समीर बुटाला, युवा उद्योजक नारायण गुजर, प्रथमेश डोळस, शुभम कांबळे, वैभव पयेलकर, स्वराज बुटाला, प्रकाश टपरे, सागर पोटे तसंच महाड शहरातील शिवसेना आणि युवा सेनेचे अधिकारी पदाधिकारी उपस्थित होते. आगामी निवडणुकीमध्ये महाड नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी आणि त्यांच्या आघाडीतील सहकारी पक्षांचा पराभव निश्चित असल्याचं शिवसेना पदाधिकाऱ्यांनी यावेळी स्पष्ट सांगितलं. Jagrut Maharashtra news, Ramdas Chavan, Mahad, Raigad.